फक्त इथं आपली सर्वांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उभा आहे, कारण मी माझ्या सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये सांगितलं की माझी कुवत काय आहे हे न बघता मला शासकीय सेवेत सर्वांनी सामा सहकार्य केलं, त्या सर्वांचे मी आभार आहे. पंचायत समिती शाहूवाडीपासून सुरू झालेला माझा प्रवास एफडीमध्ये संपला. ह्या प्रवासाच्या वेळेला मी माझं ध्येय होतं I S ऑफिसरचं, त्यासाठी शाहूवाडीतल्या कर्मचाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. क्लास वन ऑफिसरनी मला भगवान साहेबसारख्याने सहकार्य केलं, अनेक अधिकाऱ्यांनी मला सहकार्य केलं. पण ज्यावेळेला ते अयशस्वी झालं त्यावेळेला जीवनात न थकता न हार मानता मी विचार केला की I S ऑफिसरला काय लागतं, गाडी, कार, शिपाई, ड्रायव्हर, कर्मचारी, तेच मिळवायचे म्हणून मी माझ्या व्यवसायाची सुरुवात केली. शासकीय सेवेत असताना विशेष नावाने व्यवसाय सुरू केला. प्रत्येक कर्मचाऱ्यांनी माझ्याकडे बघत असताना एक का क्लार्क ज्याला स्वतःचं अक्षर पण चांगलं नाही असा माणूस सेवेमध्ये असताना जिल्हा परिषदला काय देणार हे माझ्या पण मनात होतं. कारण माझा स्वभाव पहिला असा आहे सुरुवातीपासून, ज्याने एका हाताने दिले त्यांना भरभरून द्यायचं, म्हणून शासकीय सेवेत असताना मी संगणकीय ज्ञान संपादित केलं व जिल्हा परिषदचा नाव लौकिक संपूर्ण महाराष्ट्रात हे केला. आता हे कोणी मानलं मानू दे नाही मानू दे, पण ज्याने आपल्याला आशीर्वाद दिले, ज्याने सहकार्य केलं, माझ्या कर्मचारी बंधूंनी तर कुणीही माझं, मी कारकून असून कारने येत होतो त्यावेळेला, तर कोणी माझा द्वेष केला नाही, उलट कौतुकच केलं. आणि मला म्हणायचे आमचा क्लार्क आम्हाला वरिष्ठ अधिकारी पण म्हणायचे, class one officer C O असोत, कॅपा असोत. माझा एक वेळा अपघात झाला त्यावेळेला बाबा पाटील असो आणि एफडीतले बरेच जण, मी अडीच वर्षे बेडवर होतो. तर विधाते साहेब एवढे मोठे महा साहित्यिक, महाराष्ट्र राज्याचे रिटायर महासंचालक, तर यांच्यासुद्धा डोळ्यात अश्रू अनावर झाले. ते अश्रू मित्र सर्व तुमचे होते आणि त्यातून मी आज उभा आहे. इतकंच नाही, मी माझ्या व्यवसायात इतकी प्रगती झाली की मी जपान आणि अमेरिका सोडला तर सर्व देश फिरून आलेला आहे बायकोसह, मुलांच्यासह. आणि हे सर्व घडलं तुमच्या मनसोक्त आणि निस निष्पाप सहकार्यामुळं आणि आशीर्वादामुळं. तर याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच मी इथं उभा आहे. आणि जाता जाता मी फक्त आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, माझा प्रवास हा सत्याचा आहे. जसं प्रवीणने गाणं म्हटलं सत्य शिवाहून सुंदर ही, तशा पद्धतीने मी माझं आत्मचरित्र जसं घडलं, जसं होतं तसं लिहिलेलं आहे. माझ्या जीवनातल्या त्रुटी लिहिलेल्या आहेत, मी काही चुका केल्या त्या लिहिलेल्या आहेत. आणि त्याच्या कृपा करून मराठी माझ्या कॉपी संपल्या असल्यामुळे हिंदीच्या प्रती मी आता देणार आहे. त्याच्याबरोबर दोन पुस्तकं पण देणार आहे. प्रेम मुंबापुरीचं जे न ऐकल्यानं काय घडतं त्याचा एक कादंबरी आहे, ती तीन भाषेत प्रकाशित झालेली आहे. आणि एक परत एक शुभेच्छा म्हणून परवाच मी एक गणपतीचा आरती संग्रह केला आहे, तुमच्या संग्रही राहावा, जेणेकरून माझं नाव पत्ता वगैरे राहील ह्या उद्देशाने देत आहे. ते जेवण केल्यानंतर जाते वेळेस मी सगळ्यांना देणार आहे. परत एक वेळा आपल्या सर्वांचा कृतज्ञ आहे. आणि जसं आता सांगितलं की उगवत्या सूर्याला सर्वजणच नमस्कार करतात, तर मावळत्या सूर्याला पण नमस्कार करा, कारण मावळता सूर्यच दुसऱ्या दिवशी उगवणार असतो. तर मला एवढंच सांगायचं आहे जाता जाता की मावळत्यांना लखलखण्याचा विचार बाकी आहे.
काही लोक गोळ्या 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 खायला आणि जेवण व्यवस्थित खातात.